सालाबादप्रमाणे आषाढ मास निमित्त संगीत शिवमहापुराण कथा आणि अय्याचार दीक्षा धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
श्री वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ सोलापूर आणि SS Sable Veerashaiva trust यांच्या संयुक्त विद्यमानं सालाबादाप्रमाणे आषाढ मास निमित्तानं संगीत शिवपुराण महाकथा आणि अय्याचार दीक्षा धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती मंडळाचे संस्थापक डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ आणि अध्यक्ष बसवराज पुराणिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवमहापुराण बुधवार दिनांक 16 जुलै ते सोमवार 21 जुलैपर्यंत रोज सायंकाळी होणार आहे. सोमवार 21 जुलै रोजी सकाळी 9 वाजता जंगम बटुना अय्याचार शिवभक्तांना शिवदीक्षा विधी उपस्थित शिवाचार्य यांच्या उपस्थितीत होणार आहे. मंगळवारी 22 जुलै रोजी सकाळी 11 वाजता कार्यक्रमाची सांगता होईल.
जंगम लोक प्रत्येकाचे घरात जाऊन प्रत्येकाला घरांची पूजा करून आलेले देखातून वर्षात एकदा तरी आपण सामाजिक बांधिलकी म्हणून कुठलं तर समाजासाठी काय तर करावं म्हणून प्रत्येक कोण भक्त बोलवतात त्यांच्या घरी जाऊन पूजा करून आपण काय तर करावं म्हणून श्री वीरशैव MAHESHWARI VAIDIK MANDAL हे शिवशास्त्री होळीमठ तसे परमपूज्य श्री तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच श्री शटस्थ श्री शब्द श्री 1008 चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या सानिध्यात स्थापन झालेले तेच आतापर्यंत 25 वर्षपर्यंत हे आपण चालवत आलो. प्रत्येक आषाढ मासामध्ये कार्यक्रम करत असतो.
आमचे श्री वीरशैव MAHESHWARI VAIDIK MANDAL स्थापना होऊन आता 26वं वर्ष झालेलं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी शिवान मंगल कार्याच्या श्री SS Sable Veer trust यांच्या सहकार्याने प्रतिवर्ष आषाढ मासामध्ये कार्यक्रम करत असतो. आणि कार्यक्रमाला मूळ आमच्या आशीर्वाद आम्हाला आशीर्वाद मिळालेले श्री डॉक्टर 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवत्पादांच्या पंचाचार्य पंचजगद्गुरूंच्या आशीर्वादाने आम्ही मंडळ स्थापना केलेलं आहे. तेव्हापासून विशेष म्हणजे आम्हाला प्रेरणा देणारे श्री तपोरत्न युवराज शिवाचार्य स्वामीजींच्या प्रेरणेने त्यांच्या आशीर्वादाने आपण या कार्यक्रम करत असतो.
या पत्रकार परिषदेस विद्यानंद स्वामी, कल्लय्या गणेचारी, नंदकिशोर हिरेमठ, लिंगराज स्वामी खंडाळ, योगीनाथ होळीमठ, सिद्धाराम साबळे, चिदानंद मुस्तारे, संगय्या स्वामी, विजयकुमार बोगडे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ आदींची उपस्थिती होती.